पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाअंतर्गत वरिष्ठ महाविद्यालयातून बारावी नंतरच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. या प्रवेश प्रक्रियेच्या माध्यमातून काही महाविद्यालयात ऑनलाईन प्रक्रियेतून प्रवेश प्रक्रिया राबवली जाते, तर काही महाविद्यालयात ही प्रवेश प्रक्रिया आपल्या मनमानी पद्धतीने स्वतःच फॉर्म छापून फॉर्मची किंमत शंभर, दोनशे, तीनशे, साडेतीनशे अशा पद्धतीने ठेवून विद्यार्थी आणि पालकांची आर्थिक लूट केली जाते. त्या फॉर्मवर छापील किंमत नसते ना त्या फॉर्मची पावतीसुद्धा दिली जात नाही. तसेच हे प्रवेश फॉर्म किती छापलेत याची माहिती विद्यापीठाला ते देत नाहीत, त्यामुळे त्याचाही हिशोब नसतो. अशा पद्धतीने विद्यालयातील कर्मचारीसुद्धा नोकरीच्या भीतीने बाहेर याबद्दल काहीच बोलत नाहीत. त्यामुळे असे संस्थाचालक आपली पोळी भाजून आर्थिक लूट करत असल्याची माहिती भीमशक्ती सामाजिक संघटनेकडे आली आहे. तरी आपल्या विद्यापीठाशी संलग्न असलेल्या सर्व कला, वाणिज्य, science, B B A, B C A, L L B, L L M, engineering अशा वेगवेगळ्या विभागाच्या प्रवेश प्रक्रिया सुरू आहेत. तरी विद्यापीठाशी संलग्न असलेले सर्व प्रवेश फॉर्मची संख्या, फॉर्मची छापील किंमत, छापून फॉर्मची किती विक्री झाली याबाबतची माहिती विद्यापीठाकडे कळवण्यात यावी. अशा पद्धतीने किंमत कमी कमी ठेवावी. जसे अकरावीची प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने शंभर रुपये किंमत ठरवून दिली आहे, त्याप्रमाणे केल्यास पालकांची आणि विद्यार्थ्यांची आर्थिक लूट थांबेल. ही लूट तालुका पातळीवर असलेल्या महाविद्यालयापर्यंत जास्त होत आहे. तरी आपल्या विद्यापीठाच्या माध्यमातून सर्व महाविद्यालयातून शंभर रुपये एवढीच फॉर्म फी ठरवावी, अशा प्रकारचे निवेदन भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने विद्यापीठाचे कुलगुरू यांचे पी ए क्षीरसागर यांना देण्यात आले. या निवेदनावर सुबोध वाघमोडे, राजाभाऊ कदम, उमेश सुरते, मेजर सुखदेव साबळे, ज्योती गायकवाड, तुपलवंडे, प्रमिला राजश्री साबळे, इब्राहिम शेख, सलीम मुल्ला आदी पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत.